प्रवरा फुटवेअर संगमनेर. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क ऐंशी सत्याऐंशी सहाशे पन्नास तीनशे ब्याऐंशी आणि नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस.
शिवसेनेच्या बाबतीत सुद्धा हाच निर्णय दिला होता आणि त्यामुळं एकंदर निर्णय देण्याची त्यांची जी पद्धत आहे ती वेगळी सांगण्याची आवश्यकता नाही. कारण जे हे स्वतंत्र असलेले आयोग आहेत, स्वायत्त आयोग आहेत, पण दुर्दैवानं ते सत्तेचे गुलाम झालेले आहेत. सत्ता सांगेल त्या पद्धतीनं ते निर्णय देत आहेत आणि लोकशाहीला अत्यंत घातक अशा पद्धतीचे निर्णय प्रक्रिया ही सुद्धा सुरू आहे. या सगळ्या परिस्थितीविरुद्ध आम्हा सर्वांना आणि जनतेला सुद्धा लढाई द्यावी लागेल.
कुठेतरी प्रादेशिक पक्षांना अडचणीत आणून ते संपवण्याचा केंद्र सरकारचा डाव दिसतो.
प्रादेशिक पक्षाचाच निव्वळ विषय नाही, त्यांना फक्त एक पक्षीय शिल्लक ठेवायचा आहे, भारतीय जनता पक्ष, असं असं चित्र आहे. आणि मग आपण पाहतो की ठीक आहे, अन्य पद्धतीनं का होईना दुसऱ्या पक्षांनाही त्रास सुरूच आहे, बिगर त्रासाचा कोण आहे? म्हणजे केवळ लोकशाहीमध्ये एक पक्ष राहिला पाहिजे शिल्लक, याचा अर्थ एक पक्षीय हुकुमशाही आणण्याकडे संपूर्णपणे वाटचाल सुरू आहे.
एकूणच जर पाहिलं तर शिवसेनेपाठोपाठ आता पुन्हा एकदा राष्ट्रवादीच्या बाबतीत असाच निर्णय झालाय. कुठेतरी लोकसभेवर याचा काय परिणाम होईल, कितपत फायदा सत्ताधारी पक्षाला होईल?
नाही नाही, हे सर्व शेवटी जनतेच्या न्यायालयात तर जाणार आहे. जनतेच्या न्यायालयामध्ये दाद आम्ही मागणार आहोत. चिन्ह कदाचित वेगळे येतील, परंतु ते चिन्ह सुद्धा जनतेला, जनता सुद्धा जागृत आहे, निश्चित समजून घेईल आणि या बाबतीत धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही भारतीय जनता पक्षाला, याचा जाब विचारल्याशिवाय राहणार नाही याची खात्री मला आहे.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. <laughs> मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, समर्थ फर्निचर मॉल.
सर्व प्रकारचे ब्रँडेड फर्निचर आणि विविध नामांकित कंपन्यांचे इलेक्ट्रॉनिक वस्तू आणि दर्जेदार स्टीलची भांडी, आकर्षक क्रॉकरीज, आता हे सर्व एकाच छताखाली, अर्थात समर्थ फर्निचर मॉलमध्ये.
माझे आई बाबा फर्निचर बस्ता खरेदीसाठी इथे येतायत. पण तुम्ही कधी येताय?
समर्थ फर्निचर अँड मॉल, शाखा नंबर एक, घुलेवाडी, संगमनेर. शाखा नंबर दोन, कोल्हार घोटी हायवे, सुगाव बुद्रुक, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.